Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काय काय केलं आज नेमकं काय?
जीवन रक्षा रस्ता सुरक्षा अभियान वीस पंचवीस. माननीय डी जी साहेब, माननीय आमचे एस पी दरेकर मॅडम आणि डी वाय एस पी साहेब, पी I Chaudhari Saheb, Naldurg H S P आणि येडशी एच एस पी यांच्या अ, अभियान आम्ही धाराशिव येथे पथनाट्याद्वारे एक जनजागृती अभियान सादर केलेले आहे. त्याद्वारे आम्हाला लोकांना हा संदेश द्यायचा आहे की तुम्ही अपघात झाल्यावर बग्याची भूमिका न घेता त्यांना तात्काळ मदत करा. तसेच त्या पथनाट्याद्वारे आम्ही हाही संदेश दिला आहे, तुम्ही सीट बेल्ट, हेल्मेट आणि अपघाताचे नियम पाळल्यास अपघात टळू शकतो, जीवितहानी कमी होऊ शकते. एखाद्याचा जीव वाचणं म्हणजे राष्ट्राची संपत्ती वाढवणं, हाच उद्देश आज इथे आम्ही या पथनाट्याद्वारे सादर केलेला आहे. Thank you so much.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्याने संपूर्ण भारतभर रस्ता सुरक्षा सप्ताह अभियान राबवलं जात आहे. त्या अनुषंगाने आपल्या समाजामध्ये प्रत्येक चालकाला सर्व ट्रॅफिकच्या नियमांचं अवलोकन करून देणे, त्यांनी नियमाचं पालन कसं करावं आणि त्याचे होणारे तोटे काय काय आहेत, एक अवेअरनेस आणि जनजागृती करण्यासाठी आज अ, धाराशिव वाहतूक शाखा, Naldurg H S P, Yedshi H S P यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज पथनाट्य सादर करून जनजागृती केलेली आहे. याचा उद्देश हाच आहे की सर्वसामान्य नागरिकांना, चालकांना आपल्याला होणारे तोटे काय काय आहेत याची जाणीव होऊन त्यांनी सर्व नियमांचं पालन करून आपल्या जीवाची सुरक्षा करावी, एवढी एक अपेक्षा आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.